एक, विड्याच्या पानावर चंदनाने दुर्गा देवीचा बीज मंत्र लिहून. दोन, विड्याच्या पानात गुलाबाच्या पाकळ्या मिसळून पैशांची समस्या. तीन, नवरात्रीमध्ये विड्याच्या पानावर कुंकू लावून तुमचं. चार, विड्याच्या दोन्ही बाजूंना मोहरीचे तेल लावून दुर्गेच्या चरणी अर्पण करावे. यानंतर उशीजवळ ठेवा. विड्याच्या पानांचे उपाय. नवरात्रीच्या पहिल्या नऊ दिवसात विड्याच्या पानावर चंदनाने दुर्गा देवीचा बीज मंत्र लिहून तिच्या चरणी अर्पण करा. ओम ह्रीं क्लीं चामुंडयै विचारे हा मंत्र दुर्गाचा बीज मंत्र आहे. त्यानंतर नवमीच्या दिवशी ही विड्याची पाने गोळा करून लाल कपड्यात बांधून आपल्या पैशाच्या ठिकाणी किंवा तिजोरीत ठेवा. हा उपाय केल्याने आर्थिक समस्यांपासून सुटका मिळते. नवरात्रीच्या नऊ दिवसांत रोजच्या पूजेच्या वेळी विड्याच्या पानात गुलाबाच्या पाकळ्या मिसळून दुर्गा देवीला अर्पण करा. यामुळे तुमच्या पैशाची समस्या दूर होईल. नवरात्रीच्या नऊ दिवसांनंतर ही सुपारीची पाने वाहत्या पाण्यात विसर्जित करा. अशा प्रकारे माता दुर्गा आपल्या भक्तांवर आशीर्वाद देतात. खूप मेहनत करूनही तुम्हाला व्यवसायात अपेक्षित यश मिळत नसेल तर नवरात्रीच्या काळात तुम्ही हे उपाय करू शकता. नवरात्रीचे नऊ दिवस विड्याच्या दोन्ही बाजूंना मोहरीचे तेल लावून दुर्गेच्या चरणी अर्पण करावे. यानंतर उशीजवळ ठेवा आणि झोपा. त्यामुळे व्यवसायात लाभ होण्याची शक्यता आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये दुर्गा देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा करण्याची परंपरा आहे. नवरात्रीमध्ये देवीची सेवा केल्याने ती प्रसन्न होते आणि भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करते. अशा परिस्थितीत नवरात्रीच्या काळात आर्थिक समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी सुपारी आणि विड्याच्या पानांचा काही उपाय करू शकता. देवी देवतांच्या पूजेमध्ये विड्याचे पानं आवश्यक असतात. नवरात्रीच्या काळात विड्याच्या पानांनी काही खास उपाय केले जाऊ शकतात. लवंग कापूरचा हा उपाय नकारात्मकता कमी करेल. नवरात्रीच्या नऊ दिवसांत दररोज लवंग आणि कापूरचा धूर घरभर पसरवल्याने तुमच्या घरातील अशुभ ऊर्जा आणि नकारात्मकता दूर होते. हा उपाय रोज सकाळी नऊ दिवस केल्याने तुमच्या घरातील सर्व प्रकारची नकारात्मकता कमी होते. टीप: ही सर्व माहिती भाविकांची श्रद्धा लक्षात घेऊन दिली जात आहे. तुमच्या श्रद्धा आणि विश्वासावर ज्योतिष उपाय आणि सल्ला वापरून पहा. याचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे आहे. या संदर्भात आम्ही कोणताही दावा करत नाही. Thanks for watching.